नमस्कार मित्रांनो, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय वेंगुर्ल्यातील सागरेश्वर बीच आणि सागरेश्वर मंदिर यांना भेट द्यायला. वेंगुर्ला शहरापासून जवळच आहे आणि जर आपण कोकणला भेट देत आहे तर या सागरेश्वर बीचला नक्की जाऊन या आणि येथील जे शांततामय वातावरण आहे ते आपले मन प्रसन्न करून टाकते. या ठिकाणी आपल्याला भगवान शंकरांचं मंदिर पाहायला मिळतं. हॅलो हॅलो पार्थू, तर आता आम्ही आलो आहे सागरेश्वर बीचला. इथे सागरेश्वर मंदिर पण आहे आणि त्याच्या बाजूनेच बीचवर जायला रस्ता आहे. तर प्रा प्रार्थू पण आहे आपल्याबरोबर आणि आपण जातोय कुठे पार्थू? चाललोय नाही, समुद्रावर.
नदीवर, समुद्र, समुद्र,
कुठे? हा का, सागरेश्वर बीचवर चाललोय आपण. इथे सागरेश्वर समुद्र किनारा आहे, तिथे जाणार आहेत आपण. आता आपण कुठे गेलेलो?
समुद्र, मंदिरात.
मंदिरात. कसलं मंदिर होता?
हं.
कसला? शंकर बाबांचं मंदिर होता ना?
हा, तर आम्ही शंकर बाबाच्या मंदिरात गेलतो.
अजून काय काय केलं आपण?
अं, आम्ही काला मंदिरामध्ये केल्याचं.
मातीत खेळायचा?
हा, मग का
ओके. अजून काय करायचं?
असं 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 ती खिवणी अशी पाडायची. हा, आणि अशी पोलपट करायची आणि मग अशी आईस्क्रीम बनवायची, कशी खायची.
ओके. पचकायची. तर आपण आता कोकणातील सिंधुदुर्ग येथील सागरेश्वर बीचवर आहे आणि सागरेश्वर बीच हा खूप फेमस असा बीच आहे आणि एकदम शांततामय असं ठिकाण आहे. जर तुम्ही फॅमिली बरोबर तुम्हाला फक्त समुद्राचा जर आनंद घ्यायचा असेल तर सागरेश्वर बीच कोकणातील एक तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. तर खूप शांत असा बीच आहे, मस्त एकदम, तुम्ही बघू शकता, अजिबात रश नाही. इयर एंड आहे पण गर्दी तुम्हाला बिलकुल इथे बघायला मिळणार नाही आणि एकदम शांत मस्त असा निसर्गरम्य वातावरणाचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल खऱ्या अर्थाने तर सागरेश्वर बीच एक बेस्ट पर्याय असू शकतो यासाठी.